अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत गुरु बळकट होण्यासाठी उपाय. गुरुवारी उपास करावा. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. विष्णू आणि लक्ष्मी मातेचे व्रतकथा करावे. पिवळे अन्न आणि पक्वान्नाचे सेवन केल्याने शुभ फल देते. पिवळे फूल, पिवळे वस्त्र, साखर, लाकडी घोडा, चणाडाळ, हळद, ताजी फळ, मीठ, पितळ इत्यादी दान केल्याने अशुभ प्रभाव नाहीसा होतो. गुरुवारी केळीच्या झाडाला पिवळ्या रंगाच्या वस्तू अर्पण कराव्यात. गुरुवारी भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करावी. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे समृद्धीचे प्रतीक आहे. गुरुवारी बृहस्पती संबंधी वस्तू दान केल्याने दोषापासून मुक्ती मिळते. आंघोळीच्या पाण्यात एक चिमूट हळद टाकावे. गव्हाच्या पिठात चण्याची डाळ, गूळ, हळद घालून गाईला खायला द्यावे. असे केल्याने आपल्या राशीतला गुरु बळकट होण्यास मदत होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.